ahmednagar शहरातील स्वस्तिक चौक पुणे एसटी स्टँडवर एका ज्येष्ठ नागरिक वयोवृद्ध पुरुषाला maharashtra परिवहन मंडळाच्या बसखाली चिरडलं गेलंय. यात संबंधित वृद्ध इसमाला गंभीर स्वरूपाची दुखापत झाली आहे. घटनेची माहिती नगर शहर congress जिल्हाध्यक्ष किरण काळे यांना मिळताच त्यांनी congress कार्यकर्त्यांसह तात्काळ घटनास्थळ गाठलं. दरम्यान खासदार निलेश लंके यांना देखील नागरिकांनी संपर्क साधत याबाबत माहिती दिली होती. त्यांनी देखील या प्रकरणी मदतीच्या सूचना केल्या. कार्यकर्त्यांनी संबंधित अपघातग्रस्ताला तात्काळ शहरातील एका खासगी रुग्णालयात हलवत मदत कार्य केले. तसेच या घटनेला जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करत परिवहन विभागाचे वाहतूक वाहक निरीक्षक बाबासाहेब भालेराव, वाहतूक नियंत्रक बाबासाहेब शिंदे यांना किरण काळे यांनी चांगलंच धारेवर धरलं. पारनेर तालुक्यातील एक वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक ahmednagar शहरातील स्वस्तिक चौक येथील पुणे स्टँड या ठिकाणी प्रवासानिमित्त आले होते. मात्र एसटी चालकाचा निष्काळजीपणा, हलगर्जीपणामुळे ही घटना घडल्याचा आरोप किरण काळे यांनी केलाय. तर यावेळी घटनेचा व्हिडिओ नागरिकांनी चित्रित केला होता. त्यात संबंधित नागरिकाच्या पायावरून पूर्ण बस गेल्यामुळे या वयोवृद्ध नागरिकाचा मांसल भाग गळून पडून हाडांचा सांगाडा दिसत होता. हे पाहिल्यानंतर मात्र किरण काळे यांचा पारा चांगलाच चढला. हा गंभीर अपघात होऊन तब्बल अर्धा ते पाऊण तास झाला, मात्र संबंधित वाहन चालक, एसटी स्टँडवरील नियंत्रक, निरीक्षक यांनी कुठलीच वैद्यकीय मदत कार्य अपघातग्रस्ताला केली नाही. त्यांच्यातली माणुसकी जागी झाली नाही. हा अपघात नसून हलगर्जीपणा, निष्काळजीपणा आहे असा आरोप किरण काळे यांनी केलाय. तसेच अपघातग्रस्त ज्येष्ठ नागरिक अपघातग्रस्त ज्येष्ठ नागरिकाला ठोस आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी देखील काँग्रेसच्या वतीनं किरण काळे यांनी केली आहे. तसेच हलगर्जीपणा करणाऱ्या संबंधित एसटी चालकावर कठोर कारवाई करावी, गुन्हा दाखल करावा अशी मागणी काळे यांनी केली.
क्षितिज नवे, विश्वास नवा. प्रस्तुती maharashtra राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान, ग्राम विकास विभाग, maharashtra शासन तसंच ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार.
पुणा एस टी स्टँडला आता या ठिकाणी परिवहन विभागाच्या चालकाच्या अक्षम्य हलगर्जीपणामुळे या ठिकाणी अत्यंत वाईट घटना घडलेली आहे. या ठिकाणी एका वयोवृद्ध माणसाच्या अंगावरून त्याचा जर तुम्ही पाय पाहिला तर त्याच्यावरून एवढी मोठी गाडी त्या ठिकाणी गेली. बर, अशा प्रकारचा अपघात जर त्या ठिकाणी होतोय तो तुमच्या चुकीच्या हलगर्जीपणामुळे त्या ठिकाणी होतोय, तरी याला अपघात कसं म्हणायचं? जाणून बुजून केलेली गोष्ट ज्या नसताना आपण अपघात म्हणतो, पण हा निग्लिजन्स आहे, हा त्या ठिकाणी तुमचा दुर्लक्षितपणा आहे, हा तुमचा निष्काळजीपणा आहे. आम्ही आता या ठिकाणी शहर जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांच्या यांचा फोन आला आम्हाला आणि बाकी त्यांचे सुद्धा सहकारी या ठिकाणी तातडीने पोहोचलो.
त्या ठिकाणी त्याला ॲम्ब्युलन्स आणि मदत जी आहे वैद्यकीय ती सुरू झाली आहे. पण आमची मागणी आहे की या ठिकाणी ज्या ड्रायव्हरकडनं निष्काळजीपणातून हे घडलेलं आहे त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणी त्यांनी हे जे केलंय सगळं त्याबद्दल डिपार्टमेंटकडे त्यांच्या विभागाच्या त्याला त्या ठिकाणी कठोरात कठोर शासन केलं गेलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या प्रकाराबाबतीमध्ये इथे वारंवार छोटमोठे अपघात घडत असतात असं नागरिक सांगतायत, हे अपघात घडू नयेत यासाठी कठोर त्या ठिकाणी पावलं जी आहेत ती यांच्या विभागाने उचलावी अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे.
वृद्ध जवळजवळ एक तास या ठिकाणी पडलेले होते बेवारसपणे, कोणती ॲम्ब्युलन्स आले नाही.
माणुसकी नावाची जी गोष्ट आहे ती गोष्ट मला वाटतं शिल्लक राहिलेली नाही. ज्याला घटना घडली त्या क्षणाला ॲम्ब्युलन्सची सुद्धा वाट न बघता मिळेल ते वाहन हे एस टी स्टँड आहे. या ठिकाणी रिक्षा आहेत, लोक आहेत, गाडी आहे, कुणी मदत करायला तयार असतो अशा वेळेला. तातडीनं आजूबाजूला हॉस्पिटल्ससुद्धा मोठ्या म्हणजे आनंद सारखं मोठं हॉस्पिटल देखील इथं आहे, बाकी ऑप्शन्स आहेत. उचलून पहिले ज्या ड्रायव्हरनी ही चूक केली तो आणि इथले जे काही एस टी विभागाचे कर्मचारी आहेत यांनी त्या ठिकाणी पुढे यायला पाहिजे होतं ना, त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटल न्यायला पाहिजे होतं ना. पण माणसातली माणुसकी संपल्याचं दिसतंय. तब्बल एक तास साठ मिनिटं लक्षात घ्या की त्या ठिकाणी त्याला बसवण्यात आलं, कोणतेही उपचार त्याला मिळालेले नाहीत. हा मोठा हलगर्जीपणा त्या ठिकाणी आहे. ॲम्ब्युलन्सचा या ठिकाणी फोन करण्याचं काम हे निलेश लंके साहेबांचा फोन ज्याला आम्हाला आला त्याला आमच्या काही सहकार्यांनी त्या ठिकाणी स्वतः फोन केला, ॲम्ब्युलन्सचा बोलवलं आणि त्या ठिकाणी मग ती पुढची सगळी कारवाई झाली. परंतु घडलेली घटना जी आहे त्याला नुसतं अपघात म्हणून त्या ठिकाणी ड्रायव्हरच्या निष्काळजीपणावरती पांघरून कुणीही घालू नये.
ओके.
आता आम्ही त्यांना पुणा स्टँडवरून आणलेलं आहे पेशंटला. पेशंटचं नाव काही माहिती नाही, ॲडमिट केलेलं आहे त्यांना पेशंटला.
शिंदे आडनाव.
पे पेशंट पारनेरचे आहेत. आता आमच्या वरिष्ठांना फोन केला, त्यांनी सांगितलं ॲडमिट करा पहिलं. ॲडमिट केलेलं आहे आता. ते आल्यानंतर मग कारवाई होईल, चालकावर होईल आणि हॉस्पिटलचा पण खर्च देतील ते.
आणि जो निग्लिजन्स झाला, दुर्लक्षपणा, त्याच्यावरती काय म्हणजे तो जो कारवाई करणार तुम्ही, कारण की हा अपघात नाही बरं का, हा निष्काळजीपणामुळे घडलेला प्रकार
आणि हे भविष्यात अशा घटना
बरोबर आहे ना, बरोबर आहे.
आहे. अपघात समजतो, अपघातात आम्ही तसं समजून घेणारी माणसं आहेत, पण हा निष्काळजी ड्रायव्हर दारू पिला होता का?
आता ते पंचनामा आमच्या पोलीस स्टेशनला चेक होईलच ना आता, शंभर टक्के.
हा, ते सगळं झालं पाहिजे. गोरगरीब म्हणजे तासभर मदत नाही करावी हे चुकीचं आहे साहेब. तासभर मग तुम्ही सुद्धा स्टेशन आणि माणुसकी आम्ही बाजूला आंदोलन करतोय कुठलं बदलापूरच्या घटनेवर.
ती व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे. आपल्याला निदान माणुसकी आहे की माणुसकी नावाची गोष्ट नाही यांच्याकडे. माणुसकी नावाची गोष्ट अजिबात नाही.
हा, हो ठीक आहे.
निर्लज्ज लोक आहेत सगळे.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.